नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण आलो आहे रमाईच्या घरी, अर्थात राजगृह, बाबासाहेबांच्या स्वप्नातला राजगृह. चला तर मग आपण राजगृहामध्ये आतमध्ये जाऊया. या. ही भव्य दिव्य इमारत त्यावेळेस बाबासाहेबांनी पुस्तकांसाठी ही बनवलेली विश्वातली पर्सनल लायब्ररी म्हणजे बाबासाहेबांचं हे घर. तर मित्रांनो, राजगृहाच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आतमध्ये शूटिंग करणं अलाउड नाही आहे, परंतु मी आपणास सांगतो की आतमध्ये काय आहे. खाली तळमाळ्यावरती आपल्या रमाईनं तिच्या पूर्ण आयुष्यामध्ये वापरलेली संपूर्ण तिचे संसार, अर्थात तिचे भांडी, बाबासाहेबांचं ज्या बेडवरती दिल्लीला निधन झालं तो बेड या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तसेच बाबासाहेबांचे त्यावेळेसचे जे जे फोटोज आहेत ते फोटो इथे फ्रेम करून ठेवण्यात आलेले आहेत. त्यासोबतच रमाईच्या वापरत्या वस्तू, रमाईच्या ज्या वस्तूंना स्पर्श झालेला आहे त्या सगळ्या वस्तू खाली तळमजल्यावरती इथे ठेवण्यात आलेल्या आहे. आपल्याला कल्पनाच असेल की आपली रमाई पहिल्या माळ्यावरती रमाईचं वास्तव्य होतं आणि आज या संपूर्ण राजगृहामध्ये बाबासाहेबांचा परिवार अर्थात आंबेडकर कुटुंब, संपूर्ण कुटुंब आज या ठिकाणी वास्तव करतो. त्याच राजगृहाच्या समोर आज आपण इथे आलेलो आहोत. निश्चितच आपल्या रमाईच्या जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि रमाईचं घर आपण पाहिलं त्याबद्दल तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.